Hello friend, welcome to my channel. आज मी थर्टी फोर चेस्टची म्हणजे चौतीस छातीची sleeveless princess cut blouse cutting करून दाखवणार आहे. हा व्हिडिओ एका सबस्क्रायबरच्या रिक्वेस्टवर बनवत आहे, तर चला बघूया. हे मेजरमेंट आहे, चेस्ट आहे थर्टी फोर आणि तिची लंबाई म्हणजे उंची आहे साडे तेरा, फुल वास्ट आहे छत्तीस आणि फुल बास्ट पॉईंट आहे साडे नऊ आणि बॅक नेक आहे दहा आणि फ्रंट नेक आहे सहा आणि कमर आहे तीस. हे मेजरमेंटवरून मी कटिंग करून दाखवणार आहे. तर चला पहिले बघा ब्लाऊजची उंची घेणे. जशी तुमची ब्लाऊजची उंची आहे त्याच्यापेक्षा एक इंच जास्त घेणे. जशी हे ब्लाऊजची उंची साडे तेरा आहे, मी साडे चौदावर हिला ड्रॉ करणार आहे. एक इंच जास्त घेतले. आता हे बघा, हे कमरची रेषा आहे, लाईन ड्रॉ करून घेतले. आता बघा स्लीवलेस आहे आणि डीप नेक पण आहे आणि हे गलानुसार ते शोल्डर असते, कमी जास्त असते. तुम्हाला छोटा असले ते पण कमी जास्त होते आणि गला मोठे असले तरी पण शोल्डर कमी जास्त होते. हे डीप नेक आहे ते मुले बघा मी इथून सव्वा पाच इंच घेतले, इथून मी सव्वा पाच इंच घेतले चौतीससाठी छातीसाठी. आणि मुंडा खोली बघा मी साडेपाच इंच घेते. हे लाईन छातीची लाईन आहे, चेस्टची अशी ड्रॉ करायची असते. नंतर आता बघा थर्टी फोर आहे चेस्ट, थर्टी फोर असले तर चौथा भाग करायचे. चौथा भाग केल्यानंतर किती होते बघा, साडेआठ आहे. हिला साडेआठ वर ड्रॉ करते आणि दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी घेतले. आणि जेवढं तुमचे चेस्ट आहे पूर्ण बघा इथून से हे जेवढं तुमचे चेस्ट आहे पूर्ण त्याच्यापेक्षा हाफ इंच कमी घेतले तर बरोबर येते. इथे साडे दहा होते, इथे मी हाफ इंच कमी घेतले, दहा इंचवर हिला ड्रॉ केले. हे लाईन अशी ड्रॉ करून घेतले. आता बघा इथून मी एक इंच घेते मुंडा खोलीला आकार द्यायलासाठी. इथून बघा मी एक इंच घेतले, वन इंच, आणि हिला बघा अशी शेप दिले.
आता इथून बघा गळ्याची रुंदी किती घेते, दोन इंच घेते. तुम्ही अडीच इंच पण घेऊ शकतो. तुम्हाला पाठीमागे अगर डोरी पाहिजे तर, म्हणजे नारी पाहिजे तर इथून अडीच इंच घ्यायचे, नाहीतर दोन इंच ठेवायचे. मी दोन इंच घेतले. इथून बघा डीप नेक आहे, दहा इंचवर ड्रॉ करते. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं ठेवू शकते. मी दहा इंच घेतले. इथून बघा पावणे तीन इंच घेते, हिला ड्रॉ करून घेते. ह्याच्यात तुम्हाला डिझाईन पाहिजे तर तुम्ही डिझाईन पण करू शकते. स्लीवलेस म्हणजे ब्लाऊजला मी गोल आकार देते. मी राऊंड शेपमध्ये दिले. आता बघा स्लीवलेस आहे, तुम्हाला शोल्डर किती पाहिजे. इथून बघा शोल्डर तुमचे दोन इंचीचे पाहिजे असेल तर बघा इथून थोडेसे शिलाई जाते. इथून बघा इथून दोन इंच पाहिजे तर हिच्यापेक्षा दीड इंच पण पाहिजे तर तुम्हाला जेवढे पाहिजे इथे धरा दोन इंच पाहिजे तुम्हाला. अजून शिलाई मार्जिन थोडंफार घ्या. बघा पाव इंचसारखा थोडं शिलाई मार्जिन घेतले. इथे बघा थोडंसं घेतले. टोटल किती घेतले बघा, पावणे तीन इंच घेतले इथून बघा, हे इथून पावणे तीन इंच घेतले. तुम्हाला बारीक एक इंचीची पाहिजे तरी पण तुम्ही एक इंचीची शोल्डर ठेवू शकतो, दोन इंचीची ठेवू शकतो, अडीच इंचीची तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही ठेवू शकते. आता बघा छोटे पाहिजे तर तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही ठेवू शकतो. हे लाईनला अशी ड्रॉ करून घेणे, हे बघा हे लाईन अशी इथे जोडून घेणे, हे स्लीवलेस असते अशी. इथे थोडेसे अशी शोल्डरला डाऊन करायचे दोन सूतसारखा बघा एवढं डाऊन करून घेणे, म्हणजे एवढे थोडेसे डाऊन करून घेणे. आता बघा बॅक साईड जो टाक्स असते ते किती, इथून मी पाच इंच घेतले, इथून पण मी पाच इंच घेते. हे टक्स पण उंची बरोबर असते, तो उंची ब्लाऊजचे जास्त असले तर ते कमी जास्त घ्यायला लागते. इथून हाफ इंच टोटल एक इंचीची टक्स घेते.
आता हे पूर्ण झाले, हिला कटिंग करून घेते. हे बघा मी अशी कापून घेतले. हे बघा जेवढे शोल्डर पाहिजे होते जेवढे मी मार्जिन केले होते तेवढेच मी कापून घेतले. हे बघा आता हिला अशी वर ठेवायचे. आता बघा हे पाठीमागचे हे काटिंग हिच्यावर ठेवून मी ड्रॉ करून घेतले आणि प्रिन्सेस कटसाठी पुढे दोन इंच एक्स्ट्रा घेतले. इथून बघा दोन इंच एक्स्ट्रा घेतले. आता पुढचे गला सहा इंचवर आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही ठेवू शकते. मी सहा इंचवर ठेवते, अशी ड्रॉ करून घेते. इथून बघा तुम्ही इथून हे प्रिन्सेस काटला इथून तुम्ही अडीच इंच पण घेऊ शकते. तुम्हाला जेवढे पाहिजे इथून हे लाईनवर बघा इथून हे घेऊ शकते. इथून अडीच इंच घेतले. आता बघा हिला शेप देते. पुढे पण तुम्ही डिझाईन करू शकतो प्रिन्सेस कट ब्लाऊजला. तुम्हाला बंद पाहिजे तर बंद पण ठेवू शकतो, पाठीमागे हुकलूक पण करू शकते, पुढे पाहिजे तर पुढे पण करू शकतो. अशी हिला आकार देणे. हिला स्लीवलेस स्लीवलेस सॉरी स्लीवलेस ते मुंडाला एकच आकार असते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दोन देऊ शकता, म्हणजे पुढचे पण देऊ शकतो थोडेसे इथून, म्हणजे जास्त तुम्हाला ये म्हणजे पाहिजे तर तुम्ही देऊ शकता, नाहीतर एकच दिले तर मुंडाचे आकार ते बरोबर येते, त्याचा काय प्रॉब्लेम नाही होते. मी एकच दिले. आता बघा शिलाई मार्जिन पण ड्रॉ करून घेते. आता प्रिन्सेस कटसाठी दोन प्रकारचे असते, एक म्हणजे म्हणजे एक खाली पट्टी असते क्रॉस पट्टी म्हणजे बेल्ट असते, एक नसते. तुम्हाला हे दाखवते, हे न म्हणजे बेल्ट नसते ते प्रिन्सेस कट मी तुम्हाला दाखव दाखवते. इथून बघा बेन बे बेल्ट नसलेले ब्लाऊज इथून बघा एक इंच घ्यायला लागते, खाली एक्स्ट्रा एक इंच घ्यायला लागते. हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे. आता बघा बास्ट पॉईंट किती आहे, बास्ट पॉईंट जेवढे आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच जास्त घेणे. जसे की हे ब्लाऊजची बास्ट पॉईंट आहे साडेनऊ, तो हिला दहावर ड्रॉ करणार आहे, हाफ इंच मी जास्त घेतले. तुमचे जेवढे बास्ट पॉईंट आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच जास्त घेणे.
अशी लाईन ड्रॉ करून घेतले बघा. हा हे लाईन हे गलापासून हे लाईन इथे जोडून घेणे अशी. आता बघा ही जे फुल बास्ट पॉईंट माहिती आहे, फुल बास्ट पॉईंट हिचे चौतीस होते चेस्ट आणि फुल बास्ट होते थर्टी सिक्स. थर्टी सिक्सला दहावा भाग करायचे, दहावा भाग केल्यानंतर किती होते थ्री पॉईंट सिक्स. तुम्हाला फुल बास्ट माहिती नसेल तर तुम्ही थ्री अशी घेऊ शकतो. तुमचे जेवढं चेस्ट आहे त्याला दहावा भाग करायचे, थ्री पॉईंट फोर येते बघा, आणि पाव इंच एक्स्ट्रा घेणे मतलब थ्री पॉईंट सिक्स येते. तुम्हाला माहिती नसेल तर जेवढं चेस्ट आहे त्याला दहावा भाग करायचे आणि पाव इंच एक्स्ट्रा घेणे. तर हे माहिती आहे थ्री पॉईंट सिक्स मी घेते, थ्री पॉईंट सिक्स घेतले. इथून बघा इथून थ्री पॉईंट सिक्स घेतले इथून, आणि हे लाईन अशी खाली जोडणे. आता बघा हे लाईन दिसत नाही. हां, आता बघा इथून हे लाईनला जोडून घेणे, हे लाईन इथून जोडून घेतले, हे लाईन पण हिला जोडून घेणे अशी. आता दीड दीड इंचीची टक्स घेणे, हे दीड दीड इंचीची टक्स घेतले कटोरीसाठी, हिला अशी पॉईंटला जोडून देणे. आता इथून बघा फाईव्ह इंचवर त्याला ही शेप देते मग बघा, हिला अशी आता अशी शेप द्यायचे. हे बघा हिला अशी शेप दिले आणि हिला थोडेफार म्हणजे बघा लाईटली जास्त नाही, ते कटोरीची शेप जो असते ते चांगली येणार आहे, जास्त नाही थोडेसे म्हणजे अशी. मी आता तुम्हाला कटिंग करून दाखवते. हे पूर्ण झाले, हे बघा हिला अशी कटिंग करायचं, हे कापून घेणे. हा बॉडी मेजरमेंट तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओवर मी दाखवणार आहे. इथे पण थोडेसे शोल्डर म्हणजे ते मागे केले ते हिला पण थोडंसं शोल्डर डाऊन करायचे असते. आता बघा हिला कटिंग करते.
अशी बघा, हे प्रिन्सेस काट पाठीमागचे डायरेक्ट कटिंग करू शकतो. ते पुढचे ते पेपरला पा अगोदर कटिंग करायला लागते, नंतर ते पे म्हणजे फॅब्रिकवर कटिंग केले तर चांगले होते. नाहीतर हे बघा थोडंसं वेगळं आहे, ते मुलं डायरेक्ट फॅब्रिकवर हिला कटिंग नाही करू शकते. हां, तुमच्याकडे मोठे अगर फॅब्रिक असेल तर भरपूर ते कटिंग करू शकते, नसले तर पहिला डाय म्हणजे पहिले फॅब्रिकवर कटिंग करायला लागते. आता बघा हिच्या कापरावर ठेवायच्या नंतर शिवायच्या अगोदर म्हणजे कापरावर ठे कटिंग करायचे टाईम फॅब्रिकवर हिला पाव पाव इंच बारायला लागते, म्हणजे पाव पाव इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायला लागते. हिला पण पाव पाव इंच शिलाई मार्जिन पाहिजे, हे दोघींना पाव पाव इंच शिलाई मार्जिन पाहिजे. पुढे तुम्हाला हुक लुक पाहिजे तर इथून पण हाफ इंच जास्त घ्यायचे, इथून बघा पुढे हुक लुक पाहिजे तर इथून हाफ इंच जास्त घेणे आणि पाठीमागे पाहिजे तर पाठीमागे पाहिजे तर इथून हाफ इंच जास्त घेणे, म्हणजे कुठे पण पाहिजे तर पुढे नाही तर पाठीमागे जेथे पाहिजे तिथे पाव इंच म्हणजे हाफ इंच जास्त घेणे. हे पूर्ण झालेले आहे. तुम्हाला दाखवते हे स्लीव्स हे पुढे असले बंद असलेले बघा, पुढे बंद असलेले अशी होते बघा, तुम्हाला दाखवते. पुढे बंद असलेले अशी म्हणजे फोल्ड करायला लागते अशी, तुम्हाला पूर्ण मी दाखवते बघा. पुढे अगर बंद असलेले पाहिजे तर तुम्हाला बघा हे ठेवल्यानंतर ही जी शेप अशी दिसते, हे बघा अशी दिसते. ते काय घाबरायची गरज नसते, ते काटिंग काटिंग अशी करायचे आणि शिवायचे, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. घालायच्या नंतर ते बराबर एकदम परफेक्ट येते. ते हे अशी असते, घालायच्या नंतर ते बराबर बसते बॉडीला, काय प्रॉब्लेम नाही, एकदम छान बसते. बघा तुम्ही, ते मुलं तुम्हाला दाखवले जे अशी होते. हे पूर्ण झाले. हा व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटले तर प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कशी वाटले. आणि चॅनलला नवीन असले तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. माझ्याकडे सगळं म्हणजे मद्रासी टू बॉम्बे आणि सगळं कटोरीची म्हणजे वन पीस टू पीस म्हणजे सगळं कटोरीची मेजरमेंट माझ्या चॅनलला भेटे भेटेल. तुम्ही प्लीज मला कमेंट करा, सांगा तुम्हाला काय म्हणजे काय काटिंग दाखवायला पाहिजे ती मी तुम्हाला दाखवणार आहे.